तर पण आज आपण वन शॉट मध्ये विस्तार सूत्रे शिकणार आहोत. ठीक आहे. आता विस्तार सूत्रे जे आहे त्यांचं एक्सपान्शन फक्त आपल्याला क्लिअरली माहीत पाहिजे आणि सूत्रावरून सूत्र काय तयार होतात ते आपलं क्लिअर पाहिजे. जसं की पहा, आता आपण स्क्वेअर फॉर्मॅट मधले जर सूत्र पाहिले तर स्क्वेअर फॉर्मॅट मधलं पहिलं सूत्र घेऊ आपण. ए प्लस बी याचा जर आपण स्क्वेअर केला तर काय येतं expansion? A square plus two a b plus b square. आणि दुसरं जे आहे ते आहे ए मायनस बी स्क्वेअर. हे जर घेतलं आपण तर याचं एक्सपान्शन येतं a square minus two a b plus b square. आता हे जे दोन आहेत ना, तर याच्यावर आधारित आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचे सप्लिमेंटरी असे काय तयार होतात, सूत्र तयार होतात. जसं की यामध्ये आपण कॉम्बिनेशन जर केलं, जसं की पहा, पहिलं कॉम्बिनेशन करतो मी, ए अधिक बी कंसाचा वर्ग अधिक ए वजा बी कंसाचा वर्ग. ठीक आहे. आता या फॉर्मॅटमध्ये जर गणित असेल तर लक्षात ठेवायचं की प्लस टू ए बी आणि मायनस टू ए बी काय होतात? कॅन्सल. आणि म्हणून याचं जे एक्सपान्शन आहे ते काय येतं? Two a square plus two b square. याच्यावर आधारित दुसरं सप्लिमेंटरी असं येऊ शकतं की ए प्लस बी कंसाचा वर्ग वजा ए मायनस बी कंसाचा वर्ग. म्हणजे दोघांमध्ये काय घेतलं आपण? सबस्ट्रॅक्शन. मग सबस्ट्रॅक्शन जर असेल तर अशा केसमध्ये काय होईल बरं, की ए स्क्वेअर आणि बी स्क्वेअर दोन्ही ठिकाणी कटतात आणि इथं आन्सर जे आहे ते काय येतं? Four A B. आता याच्यात अजून एक पॉसिबिलिटी आहे की मायनस वाला जर अगोदर असेल आणि प्लस वाला जर नंतर असेल, ही पण शक्यता होऊ शकते. सो मायनस वाला जर अगोदर आला आणि प्लस वाला जर नंतर आला, ठीक आहे, तर अशा केसमध्ये सुद्धा काय होतं की याचा आन्सर सुद्धा सेम येईल, two a square plus two b square. Okay, इथं काही फरक पडणार नाही. पण जर ए मायनस बी स्क्वेअर सुरुवातीला आला आणि ए प्लस बी स्क्वेअर जर नंतर आला तर अशा केसमध्ये मायनस टू ए बी आणि मायनस टू ए बी यांची बेरीज होऊन याचं एक्सपान्शन काय येतं? Minus four A B. म्हणजे एका सूत्रावर सप्लिमेंटरी अशी सूत्र तयार होऊ शकतात. त्यानंतर वर्गावर आधारित आणखीन एक सूत्र माहिती आहे तुम्हाला, तर ते आहे ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात जर ए वजा बी असेल, तर अशा वेळेस काय करणार आपण? A square minus B square या पद्धतीने एक्सपान्शन करणार. कधी कधी असं होऊ शकतं की दोन्ही ठिकाणी प्लस दिले किंवा दोन्ही ठिकाणी मायनस दिले, तर अशा वेळेस काय करणार तुम्ही? A minus B, A minus B किंवा A plus B, A plus B. तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं मला सांगा ना. आता सोपं सूत्र आहे की ए प्लस बी एका कंसात आणि दुसऱ्या कंसात पण ए प्लस बी गेला, म्हणजे एक संख्या दोनदा आली, म्हणजे याचा अर्थ ते काय आहे? ए प्लस बी कंसाचा वर्ग घ्यायचा. बस, सिंपल ट्रिक येते लक्षात. आणि जर दोन्ही ठिकाणी A minus B, A minus B असा असेल, तर याचा अर्थ काय झाला की तिथं ए मायनस बी चा आपल्याला काय करायचं आहे? वर्ग करायचा आहे, है ना? इथं कन्फ्युज व्हायचं नाही. त्यानंतर घन संदर्भात पहिलं सूत्र पाहिलं होतं पहा, ए प्लस बी कंसाचा क्यूब जर असेल तर अशा वेळेस काय घ्यायचं? A cube plus three A square B plus three A B square plus B cube. हा फॉर्मॅट तुम्हाला यूज करायचा आहे. आणि सॉरी, इथं आपल्याला किती नंबर गेला होते? 7 आणि 8. आणि नवव्या क्रमांकाचं मी घेतो मायनस संदर्भात. ए मायनस बी कंसाचा क्यूब जर असेल तर A cube minus three A square B plus three A B square minus B cube असं हे एक्सपान्शन राहील. आता या दोन सूत्रावरून यांना आपण कंबाईन करायचं, एकदा प्लस आणि एकदा मायनस. मग अशा केसमध्ये कोणते सूत्र तयार होऊ शकतील? तर पहा, पहिला सप्लिमेंटरी सूत्र तयार होईल A plus B whole cube minus, sorry, plus घेऊ अगोदर आणि A minus B whole cube. आता ऍडिशन असल्यामुळं जे फक्त दोन्ही ठिकाणी प्लस असतील त्यांची बेरीज करायची, प्लस मायनस असेल त्यांना काय करायचं? कॅन्सल करायचं. म्हणून याचं जे एक्सपान्शन येईल, तर सांगितल्याप्रमाणे ए क्यूब आणि ए क्यूब यांची बेरीज केली तर काय येईल? Two A cube plus three minus three cancel झालं, three A B square, three A B square काय होईल? Six A B square plus B minus B हे सुद्धा काय होतात? कॅन्सल होतात.
दहाव्या नंबरचं सप्लिमेंटरी सूत्र आहे पहा, a plus b whole cube मधून जर a minus b whole cube minus केला तर अशा वेळेस काय करायचं? प्लस वाले कॅन्सल करायचे, मायनस वाल्यांची काय करायची? ऍडिशन करायची. सो मायनस 3a square आणि 3a square काय झाले? 6a square b आणि बी क्यूब आणि बी क्यूब काय होता? 2b cube. आता याच्यात जर मायनस अगोदर आलं आणि प्लस नंतर आलं तर इथं सुद्धा काय होईल? चेंजेस येतील, बरोबर आहे का? कुठे काय येत आहे हे फार महत्वाचं आहे. जसं की पहा, a minus b cube अगोदर आला आणि a plus b cube नंतर जर येत असेल तर अशा केसमध्ये सुद्धा जी वरची सिच्युएशन आहे तीच येणार, ती काय बदलणार आहे का? नाही. त्यामुळं याचाही आन्सर 2a cube plus 6ab square. परंतु जर a minus b whole cube अगोदर आहे आणि a plus b cube नंतर, दोघांची वजाबाकी जर असेल तर सूत्र हेच घ्यायचं, फक्त दोन्ही वेळेस चिन्ह काय होईल या ठिकाणी? दोन्हीचे प्लसच्या ऐवजी काय घ्यावं लागतील? मायनस होतील. आणि that's why याचं आन्सर जे असेल ते काय असेल? Minus 6ab square minus 2b cube. तर अशा पद्धतीचे एक्सपान्शन. यामध्ये आणखीन एक फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, तर तो आहे तीन जर पद असतील तर, है ना, काय ते formula? A plus b plus c whole square जर असेल तर अशा वेळेस काय होतं? A square plus b square plus c square plus 2ab plus 2bc plus 2ac अशी सूत्र तयार होतं. आता सूत्रामध्ये सूत्र हे नवीन सूत्र जे आहे ना, तर आपल्याला काय करावं माहिती का? वर्गराशी पण शोधता आली पाहिजे. वर्गराशी म्हणजे कसं? पहा, आता सपोज मी इथे लिहितो, किती नंबर चालू आहे आपलं? 14 नंबर, की x square plus 1 upon x square. तर याला मला काय करायचंय? पूर्ण वर्गराशीमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल, पूर्ण वर्गराशी म्हणजे काय? याला मी x अधिक 1 छेद x कंसाचा वर्ग करतो. ठीक आहे. आता याच्यात काय होतं, जर एक्सपान्शन मध्ये मी तुम्हाला अगोदर करून दाखवतो. याचं जर मी एक्सपान्शन केलं असतं तर काय आलं असता? एक्स स्क्वेअर प्लस दोन गुणिले पहिलं पद गुणिले दुसरं पद, एक्स एक्स कटला असतं, वन अपॉन एक्स स्क्वेअर ही याची फोड आली असती, बरोबर आहे का? मग आता अशा वेळेस काय करायचं आपण की याचं रूपांतर याच्यामध्ये करताना हा प्लस दोन आहे, तर हा आपल्याला अपोजिट साईडला गेल्यावर काय होईल? मायनस दोन. म्हणजे जर x square plus one upon x स्क्वेअरचं रूपांतर आपल्याला वर्ग राशीमध्ये करायचं असेल तर त्याच्यातून दोन काय करावं लागेल आपल्याला? मायनस करावं लागेल. येते लक्षात? आणि थोडीशी जागा इथली वापरून घेतो मी, तितकी जागा लागणार नाही मला. आणि 15 नंबरचं जे सूत्र आहे त्यामध्ये x square minus one upon x square असं जर असेल आणि याला मला काय करायचं आहे? पूर्ण वर्ग राशीमध्ये कन्वर्ट करायचं आहे, तर मी काय करणार पाहता. इथं होतं काय की एक्स स्क्वेअर मायनस ही सिच्युएशन येऊ शकते का बरं? प्रश्न असा आहे, ही सिच्युएशन येऊ शकते का? तर येणार नाही, इथं पण प्लसच येणार. आता वन अपॉन एक्स याचा जर स्क्वेअर घेतला तर आपण काय करू? त्याचा विस्तार अगोदर घेऊ, चालतं? तर मी काय करतो, ऑरेंज पेननं विस्तार घेतो त्याचा अगोदर. जर याचा विस्तार लिहिला असता मी x upon one upon x square, तर काय लिहिलं असता बरं? X square minus two plus one upon x square. मग आता सांगा, आता यापैकी मला फक्त मायनस दोन ठेवायची नाही. मायनस दोन जर अपोजिट साईडला घेतली तर काय होतील? प्लस दोन. म्हणून याचं कन्व्हर्जन करताना आपल्याला काय करावं लागेल? प्लस दोन करावं लागेल. ओके, सो अशा पद्धतीचे हे एक्सपान्शन आहे. सेम फॉर्म्युला आपण याला पण अप्लिकेबल करू शकतो. पण जसं की a square plus b square. Okay, आता a square plus b square करायचं आपल्याला, तर मला सांगा, आपला मूळ फॉर्म्युला काय होता? ए प्लस बी कंसाचा वर्ग असेल तर a square plus two a b plus b square. मग आता मला सांगा, हा प्लस टू ए बी आपल्याला काय करावं लागेल? मग इकडे अपोजिट साईडला मायनस करावं लागेल. आणि यावरून काय सूत्र तयार होईल की a plus b whole square मधून जर टू ए बी मायनस केले तर a square plus b square मिळवता येतो. आणि सेम पद्धतीनं जर आपण मायनस केलं, इथे तर प्लसच ठेवला, इथं प्लस ठेवलं, पण त्याच्याऐवजी इथं जर मायनस केलं आपण तर मायनस असेल तर मायनस टू ए बी ला कोण कॅन्सल करू शकतो? Plus two a b. मग याच्यामध्ये काय मिळवायचे आपण?
2ab add करायचे. तर अशा पद्धतीचे हे टिप्स अँड ट्रिक्स. ओके, आता एवढे एक्सपान्शन फॉर्म्युले आहेत, यांना आपल्याला आता युटिलाइज कसं करायचं त्यावर आपण बोलू. आता पहा, पहिलं जे गणित आहे तर a plus b whole cube आणि a minus b whole cube यावर आहे. मी तुम्हाला वर सांगितलं होतं की a plus b cube आणि a minus b cube जर असेल तर काय फॉर्म्युला सांगितला होता? 6a square b plus 2b cube हा फॉर्म्युला आहे. मग आता सांगा, 6 ला 6, a कोण आहे? 3a, त्याचा स्क्वेअर घेणार आपण. B कोण आहे? 2b plus 2 ला 2, b कोण आहे? 2b, याचा काय घेणार आपण? क्यूब. सांगा, 6 इंटू 3 चा square 9a square 2b plus 2 into 2 चा स्क्वेअर, सॉरी 2 चा क्यूब 8, b चा cube as it is. 6 9 जा 54, 54 ला 2 न मल्टिप्लाय करा 108 a square b plus 8 2 जा 16 b cube. कारण मायनस जर असेल तर यामध्ये दोन राशी कॅन्सल होतात. या सूत्राचा आपण इथं यूज करायचा. सेकंड गणितामध्ये पहा काय दिलं बरं, x minus 1 upon x is equal to 5, तर 7 into x square plus 1 upon x square बरोबर किती? काय करता येईल पहा. सर्वात अगोदर आपण काय करणार की x minus 1 upon x याचा पण आपण स्क्वेअर करू आणि 5चा आपण काय करणार इथं स्क्वेअर करणार. काय होईल format? X square minus 2 plus 1 upon x square आत्ताच झालं आपलं, is equal to किती येईल? 25 is equal to x square plus 1 upon x square minus 2 opposite साईडला गेल्यावर काय झाले? Plus 2. And so याचा आन्सर किती येईल? 27. बट आपल्याला ब्रॅकेटच्या बाहेर काय दिलेले आहे? 7 दिलेले आहे. सो आपल्याला काय करावं लागेल? दोन्ही बाजूला 7 न मल्टिप्लाय करावं लागेल. आणि so 7 in bracket x square upon 1 plus x square is equal to 7 into 27. 7 7 जा 49, 7 2 जा 14, 14 and 4 189. Okay, so हे असेल आन्सर. सो लक्षात आलं तुम्हाला की स्क्वेअरिंग करून आपण काय केलं की ही वर्ग राशी अगोदर लेफ्ट साईडला आणली आणि त्यानंतर पुन्हा 7 ला त्याला दोन्ही बाजूला काय केलं आपण? मल्टिप्लाय केलं. नेक्स्ट जर पाहिलं आपण तर पहा, 32m square minus 50n square बरोबर एक किंमत दिलेली आहे. आता मला सांगा, सर्वात अगोदर 32 किंवा 50 ही वर्गसंख्या आहे का? नाही. परंतु 32 चे अर्धे जर केले आपण, 16 वर्गसंख्या आहे. 50 चे हाफ करा, 25 ही वर्गसंख्या आहे. किंवा इथे ट्रिक पण दिली आपल्या समोर. काय दिलं आहे? 2 दिलंय ना कंसाच्या बाहेर. मग आपण काय करायचं? 2 ला कॉमन काढायचं. 2 ला जर बाहेर काढलं तर 32 ला 2 न भागा, किती राहतील? 16. 50 ला 2 न भागा, किती राहतील? 25. आता काय करायचं आपल्याला की याला वर्ग फॉर्मॅटमध्ये लिहायचं. 16चा वर्गमूळ काय आहे? 4m कंसाचा वर्ग. 25चा वर्गमूळ 5, 5n कंसाचा वर्ग. सूत्र कोणतं बसेल? A plus B A minus B असेल तर a square minus b square. So 2 in bracket काय करणार आपण बरं? एका कंसात दोघांची काय करणार? बेरीज. दुसऱ्या कंसात दोघांची वजाबाकी करणार. आता हे जे दिलेलं सूत्र आहे याची किंमत कोणाच्या इक्वल दिली? 2 कंसात 4m minus 5n गुणिले के. हे दोन्ही एकमेकांच्या काय आहे? बरोबर आहेत असं आपण गृहीत धरू. मग आता सारख्या किमती कट करू आपण. 2 कट झाले, त्यानंतर 4m plus sorry 4m minus 5n दोन्ही साईडला कट झाले. मग सांगा आता के ची किंमत काढण्यासाठी इकडे कोण शिल्लक राहिला? 4m plus 5n. हे काय असेल त्याचं आन्सर. ओके, आता नेक्स्ट पहा. सो गणित पाहिल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्याला जे सूत्र यूज करायचं आहे तर ते कोणतं आहे?
A plus B plus C whole square is equal to plus B square plus C square plus 2ab, 2bc आणि 2ac. पण इथं काय केलं बरं? मायनस दिलेलं. तर सर्वात सोपं काय असतं माहिती का? तुम्ही काय करा, एक सूत्रच तयार करा. A plus B minus C चा स्क्वेअर जर असेल तर काय होऊ शकतं? अगोदर काय घ्यायचे तुम्हाला? तिन्हीचे वर्ग घ्यायचे. आता ए आणि बी दोन्ही धन आहेत म्हणून काय येणार? 2ab. पुढच्या दोन्हीमध्ये सी कसा आहे बरं? गुणाकारात आहे आणि सी स्वतः कसा आहे? मायनस. मग पुढचे दोन्ही पद जे आहेत ते तुम्ही कसे घ्यायचे? मायनस घ्यायचे. मग आता या सूत्राचा वापर करू आपण. सांगा, ए स्क्वेअर म्हणजे कोणाचा? 3a square plus 4b plus 5c plus 2ab. 2ab म्हणजे कोण? 2 गुणिले 3a गुणिले 4b. तिघाला अंडरलाईन करा. मायनस 2bc, BC म्हणल्यावर 4b आणि 5c plus, sorry, minus 2ac. A कोण आहे? 3a आणि 5c. सांगा काय येईल? 3चा square 9a square, 16b square, 25c square. 3 6 जा 2 3 जा 6, 6 4 जा 24ab minus 2 4 जा 8, 8 5 जा 20 BC, बरोबर? हो, सॉरी, 8 45. ओके, सो 2 4 जा 8, 8 5 जा 40, 2 3 जा 6, 6 5 जा 30 AC. That is the answer. पाचव्या गणितामध्ये जर पाहिलं आपण तर x minus Y ची किंमत दिलेली आहे, एक्स वाय दिला आणि x square plus y square काढायचा. मी तुम्हाला या अगोदरच एक सूत्र सांगितलं होतं की a square plus b square जर काढायचं असेल तर a plus b whole square मधून तुम्हाला 2ab काय करावं लागतात? मायनस करावं लागतात. मग सेम पद्धतीनं इथं x square plus y square जर काढायचं असेल तर काय करणार आपण? एक्स प्लस वाय चा काय घेणार? स्क्वेअर, आणि त्यामधून 2xy काय करावं लागेल आपल्याला? मायनस करावं लागेल.
मग आता एक्स प्लस वाय ची किंमत किती आहे? 14. 14चा square minus 2 into x y ची किंमत किती आहे? 8. 14चा स्क्वेअर किती आहे? 196. 8 2 जा 16. आन्सर किती येईल? 180. ओके. आणि सर्वात शेवटी एक असं गणित जे की थोडं चॅलेंजिंग आणि ट्रिकी आहे, है ना? हे पूर्ण याच्यामध्ये मला चॅप्टरमध्ये हाच गणित थोडासा टफ वाटला, ज्यामध्ये थोडीशी वेगळी ट्रिक वापरावी लागते. आता यामध्ये आपल्याला दिलेलं आहे पहा, 3a minus 1 upon a is equal to 6. इथं काय लागतं आपल्याला? क्यूब. मग इथं आपण दोन्ही बाजूला काय करायचा? क्यूब करायचा. क्यूब केल्यावर क्यूबचा फॉर्मॅट काय आहे? A minus b cube. आहे असं फॉर्मॅट आपल्याकडे. मग त्यानुसार जर केलं आपण, एचा काय आहे? Square into b plus 3 into a into b square, direct घेतलं तरी चालतो, मायनस बी क्यूब. सांगा, थ्रीचा क्यूब किती आहे? 27a cube minus 3 into थ्रीचा square 9a square 1 upon a plus इथं म्हटल्यास 3 3 जा 9a into 1 upon a square आणि इथं एचा काय येईल? क्यूब. आता समोर आहे राईट हँड साईडला सहाचा क्यूब किती आहे? 216. इथं काय कॅन्सल होईल बरं? हा ए आणि स्क्वेअर वाला एक ए कॅन्सल होईल. इथंही ए आणि स्क्वेअर वाला ए कॅन्सल होईल, करेक्ट? सो आता शिल्लक काय राहिलं पहा, 9 3 जा 27a plus इथं शिल्लक काय राहिला? 9 upon a minus 1 upon a cube is equal to 216. काय करायचं? 27a cube as it is घ्यायचं आपल्याला. त्याच्यासोबत 27 आणि 9 यामध्ये कॉमन काय बरं? 9. 9 3 27, 9 1 9. म्हणून इथं काय करू आपण? आपल्याला आतमध्ये कोण लागतं? मायनस. म्हणून बाहेर कॉमन काढताना काय घेतो मी? प्लस घेतो. काय घेतो? प्लस. आता प्लस 9 का होतो का? काय होईल इथं? मायनस 27 आहे ना. 9 त्रिक 9 त्रिक 27, ए शिल्लक राहिला. आता बाहेर ऑलरेडी, सॉरी, आपल्याला बाहेर मायनस घ्यावं लागेल, कारण मायनस प्लस मायनस आणि मायनस मायनस प्लस. ठीक आहे. 1 upon a minus 1 upon a cube is equal to 216. आता हे 9 कॉमन का काढला माहिती का आपण? कारण 3 ए वजा 1 छेद ए ची किंमत आपल्याकडे आहे. किती आहे? 6. ती किंमत आपण टाकू. 27 a cube minus 9 into किती घेणार आपण? 6. आता मला सांगा, 9 सगळं किती झाले? 54. 54 minus 54, opposite साईडला गेल्यावर काय होतील? प्लस 54. याच्या अगोदर आपण काय करू? हे घेऊन टाकू आणि 216 मध्ये 54 आपल्याला काय करावं लागेल? ऍड करावं लागेल. कारण इथं बघा, minus plus minus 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 plus, common minus 9 निघला होता, म्हणून 9 6 जा 54 तिकडे ऍड केले आपण. दोघांचे ऍडिशन करू, किती होईल? 270. That is the answer. फक्त याच्यात एकच ट्रिक आहे की इथं आपल्या मधल्या राशीमध्ये असा कॉमन करायचा की कंसामध्ये काय शिल्लक राहायला पाहिजे? दिलेली संख्या. हे कंसामध्ये शिल्लक असेल तरच त्याच्याऐवजी आपण पर्यायी संख्या 6 टाकू शकतो. ही ट्रिक फक्त इथं लक्षात ठेवा. ओके, इथे आपला वन shot संपतो.